सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट दरम्यान फ्रान्सच्या पॅरिस शहरात ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली. भारतातर्फे या स्पर्धेत एकशे सतरा खेळाडूंनी भाग घेतला होता. भारताला या स्पर्धेत फक्त सहा मेडल्स मिळाली आहेत. मनू भाकरनं दहा मीटर एअर पिस्टल प्रकारात भारताला पहिलं मेडल मिळवून दिलं आणि भारताचा यंदाच्या पदकांचा प्रवास सुरू झाला. यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये भारत दहा पेक्षा जास्त मेडल जिंकून नवा रेकॉर्ड करेल असं वाटत होतं. पण अनेक खेळांमध्ये भारताला चौथ्या क्रमांकावर किंवा त्याहीपेक्षा खालच्या स्थानावर समाधान मानावं लागल्याने भारताची पदकांची संख्या सहाच्या वर जाऊ शकली नाही. हे झालं ऑलिम्पिकमध्ये भारताच्या कामगिरीबद्दल. पण यंदाची ऑलिम्पिक स्पर्धा खेळापेक्षा इतर कारणांसाठीच जास्त गाजली. यामध्ये भारताची कुस्तीपटू विनेश फोगाटला ज्या प्रकारे अपात्र करण्यात आलं त्याबाबत भारत आणि जगभरात प्रतिक्रिया उमटल्या. विनेश फोगाट प्रकरणाचे पडसाद अजूनही देशात आणि विशेषतः हरियाणात उमटत आहेत. याचं कारण म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये झालेलं कुस्तीपटूंचं आंदोलन. त्याबद्दल अधिकची माहिती घेऊच, पण यामुळे आता हरियाणातलं राजकारण चांगलंच तापलंय. विनेशचा मुद्दा मोठा करून काँग्रेस पक्ष येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी त्याचा कसा फायदा करून घेतोय, विनेश काँग्रेससाठी विधानसभा निवडणुकीत हुकमाचा एक्का कसा ठरू शकते, एकंदरीतच काँग्रेस विनेश फोगाट आणि ऑलिम्पिक पदक विजेत्यांच्या आडून विधानसभेसाठी कसे डाव टाकते पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय बोलभिडू. विनेश फोगाटच्या आडून काँग्रेस कशा प्रकारे राजकारण करतंय हे समजून घेण्याआधी दोन हजार तेवीस मध्ये दिल्लीत झालेलं कुस्तीपटूंचं आंदोलन काय होतं आणि कशासाठी होतं ते समजून घेतलं पाहिजे. दोन हजार तेवीस मध्ये विनेश फोगाट, साक्षी मलिक, बजरंग पुनिया या हरियाणातील कुस्तीपटूंनी भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग यांच्यावर अत्याचाराचे आरोप केले होते. या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी आणि ब्रिजभूषण सिंग यांच्यावर एफ आय आर दाखल करण्यात यावी, तसंच त्यांना अध्यक्षपदावरून हटवण्यात यावं अशी ही मागणी या कुस्तीपटूंनी केली होती. पण कुस्तीपटूंच्या मते सरकारने या प्रकरणी योग्य ती कारवाई केली नाहीये. याचं कारण म्हणजे ब्रिजभूषण सिंग हे भाजपचे खासदार होते. त्यांचा उत्तर प्रदेशातील लोकसभेच्या काही जागांवर दबदबा आहे. लोकसभेत होणारं हे नुकसान लक्षात घेता त्यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही असा आरोप सरकारवर करण्यात आला. पण दुसऱ्या बाजूला आरोप सिद्ध झाले तर फाशी घेईल असं म्हणून ब्रिजभूषण सिंग यांनी सगळे आरोप फेटाळून लावले होते. कधी काळी हरियाणातील हुड्डा गटाचं भारतीय कुस्तीवर वर्चस्व होतं. त्यांचा दबदबा मोडून काढत उत्तर प्रदेशातील ब्रिजभूषण सिंग गटानं कुस्तीवर वर्चस्व निर्माण केलं. हुड्डा गट त्यांच्याकडून अध्यक्षपद काढून घेऊ पाहतय आणि याच कारणामुळे ब्रिजभूषण सिंग यांच्यावर आरोप करण्यात आल्याचं सांगितलं जातं. सध्या हे प्रकरण कोर्टात अंडर ट्रायल आहे. पण या सगळ्यात भारतीय कुस्तीचं मात्र प्रचंड नुकसान झालं. याच आंदोलनात विनेश फोगाटचा सक्रिय सहभाग होता. त्यामुळे आता जेव्हा विनेश पन्नास किलो वजनी गटाच्या फायनलला पोहोचली आणि तिथं जाऊन अपात्र ठरवण्यात आली तेव्हा मोदी सरकारवर आरोप करण्यात आले.
सपोर्ट स्टाफ किंवा कोचिंग स्टाफ पैकी कोणीतरी तिला गरजेपेक्षा जास्त आहार दिला आणि त्यामुळेच तिचं वजन अधिक वाढलं असाही आरोप केला जातोय. या सगळ्या घटनेचा काँग्रेस हरियाणात भाजप विरोधी वातावरण तयार करण्यासाठी वापर करून घेत आहे. येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रासोबतच हरियाणाच्या विधानसभा निवडणुका आहेत. भाजप हरियाणात दहा वर्षापासून सत्तेत आहे. त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात अँटी इन्कम्बन्सी असल्याचं सांगितलं जातं. त्यातच आता विनेश फोगाटचं प्रकरण घडल्यामुळे काँग्रेस त्याचा राजकारणात वापर करून घेत आहे. हरियाणात जाट समाजाची संख्या मोठी आहे. काँग्रेसचा जाट समाजावर होल्ड आहे, तर भाजप नॉन जाट समाजाचं राजकारण करतं. पण इंडियन नॅशनल लोकदल आणि जननायक जनता पार्टी या जाट डॉमिनंट पक्षांमुळे जाट मतांमध्ये विभाजन व्हायचं, ज्याचा अप्रत्यक्ष फायदा भाजपला होत होता. पण लोकसभा निवडणुकीत I N D L आणि जे जे पी पक्षाच्या मतांमध्ये घट झाली आहे, ज्याचा फायदा काँग्रेसला झाला. हाच फायदा यापुढेही मिळत राहावा म्हणून काँग्रेस आता जाट समाजाची मुलगी असलेल्या विनेश फोगाटला समर्थन देत असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसचे खासदार दीपेंदर हुड्डा यांनी विनेशला राज्यसभेवर पाठवण्याची देखील मागणी केली आहे. हरियाणात खाप पंचायत मोठ्या प्रमाणात राजकारणावर प्रभाव पाडतात. जाट समाजात खाप पंचायतीच्या शब्दाला मान आहे. त्यांनीही आता विनेश फोगाटला समर्थन दिलंय. ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात आवाज उठवण्याची शिक्षा विनेशला दिली जात असल्याचं खाप पंचायतीचं म्हणणं आहे. या प्रकरणाची सुप्रीम कोर्टाच्या सिटिंग जजकडून चौकशी करावी अशी मागणीही खापनं केली आहे. तिला भारतरत्न आणि गोल्ड मेडल विजेत्याला जो सन्मान मिळतो तो देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे खाप पंचायती देखील आता काँग्रेससोबत जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. एकंदरीतच विनेश फोगाट प्रकरणामुळे काँग्रेसने पॉलिटिकल स्कोअर केलाय, पण काँग्रेस एवढ्यावरच थांबली नाहीये. ऑलिम्पिकमध्ये भारताने सहा मेडल जिंकलेत, त्यापैकी पाच मेडल हे खेळाडूंनी जिंकलेत तर एक मेडल हॉकी टीमनं जिंकलंय. या पाच खेळाडूंपैकी चार खेळाडू हे हरियाणाचे आहेत. यावरून हरियाणाचा खेळांमध्ये असलेला दबदबा दिसून येतोय. पण त्या प्रमाणात भारत सरकारनं हरियाणाला खेलो इंडिया अभियानांतर्गत पैसे दिले नसल्याचा आरोप दीपेंदर हुड्डा यांनी केलाय. गुजरातनं ऑलिम्पिकमध्ये शून्य मेडल जिंकलंय, तरीही त्यांना खेलो इंडिया अंतर्गत स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्यासाठी चारशे कोटी देण्यात आलेत, तर हरियाणाला फक्त पासष्ट कोटी मिळाले असा आरोप त्यांनी केलाय. खेलो इंडिया अंतर्गत एकूण दोन हजार दोनशे कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे, पण याचा मोठा भाग हा गुजरात आणि उत्तर प्रदेशला गेला असल्याचं दिसून येतं. त्यामुळे केंद्र सरकार सर्वाधिक मेडल जिंकणाऱ्या हरियाणावर अन्याय करत असल्याचा प्रचार काँग्रेस करतंय. काँग्रेस खासदार दीपेंदर हुड्डा यांनी हरियाणा मांगे हिसाब या नावानं पदयात्रा सुरू केली आहे. त्यामध्ये ते हरियाणा सरकारला मागच्या दहा वर्षांचा हिशोब विचारतायत.
त्यातच आता ऑलिम्पिकचा मुद्दा जोडून हुड्डा यांनी काँग्रेससाठी मोमेंटम बिल्ड केल्याचं दिसून येत आहे. याशिवाय यंदाच्या ऑलिम्पिकची दोन पदक विजेती मनू भाकर जेव्हा भारतात आली तेव्हा तिची भेट काँग्रेसचे माजी अध्यक्ष सोनिया गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, हरियाणाचे माजी मुख्यमंत्री दीपेंदर हुड्डा या काँग्रेस नेत्यांशी झाली. त्याचे व्हिडिओज आणि फोटोज सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. यातूनही ऑलिम्पिक पदक विजेत्यांना कशा प्रकारे पंतप्रधान भेटत नाहीत पण राहुल गांधी भेटतात असा नरेटिव्ह देखील काँग्रेसकडून चालवला जातोय. या सगळ्या घटनांवरून असं दिसून येतं की काँग्रेस ऑलिम्पिकच्या माध्यमातून हरियाणा विधानसभेसाठी डाव टाकतंय, पण त्यांचा हा डाव बसणार की भाजप यावेळी देखील त्यांना चितपट करणार? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.